बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की बाबा जन्मल्यापासून जर दोन महिने होईपर्यंत पिल्लांची कशी काळजी घ्यायची जन्मल्यापासून आपण तर पहिले एक महिना ते दीड महिना पिल्लांना दूध आईचं दूध हा कमीत कमी दीड महिना चारा आपण काहीच येत नाही एक महिन्यापर्यंत खुराक पण देत नाही मग पहिले एक महिना कंप्लीट झाला आपण पहिले जंतनाशक करून घेतो त्यांना आल्बुमार आल्बुमार। आल्बुमार। किती मिली साधारणतः वजनानुसार असतं ते दहा किलोला एक दोन मिल्याच्या आसपास प्रमाण आहे त्या बॉटल आम्ही तुम्ही कोणतं वापरताय त्याच्यावर ते माप दिलेलं असतं ओके ओके म्हणजे जर आपण अल्बुमार असो किंवा निलजाण असो हा वापरू शकता शक्यतो पहिल्या वेळेस देताना वापरावा हा तिथून थोडा पंधरा दिवस झालं तर आपण हायटेक देऊन त्यांना दिल्यानंतर त्याचा एक हे होतो की त्यांच्यावर मरकी केस असतील वापिसा जर थोडाफार झाल्या शक्यतो होत नाही पण झाल्यात तर ते क्लीन होऊन जातात काय काय झालेलं असेल तर ते क्लीन होऊन जात आणि त्यानंतर आपण दोन महिन्याचं कम्प्लेट झाला का अजून एकदा जंत्राऊन द्यायचं म्हणजे त्यापेक्षा दोनच कुठून म्हणजे निद्या किंवा दुसऱ्या चांगलं ब्रँडेड कंपनीज दिलं ना रिझल्ट चांगला येतो